Hello guys, welcome back to my new vlog. आता वाजले त्या पाच आणि पाच वाजता मी चाललोय Pandharpur आत, गॉगल वॉगल घालून सगळं. आणि Pandharpur आत का चाललोय? कारण की नदीला आलंय पाणी जास्त. आता कमी झालं म्हणते ते. मला काल परवा जायचं होतं, पण जरा काम होतं, त्याच्यामुळं मी काय जाऊ शकलो नाही. पण आता चाललोय तर तुम्हाला वाटलं मला तुम्हाला सगळ्यांना पाणी दाखवावं. आणि मग मम्मी जाऊ का? परमिशन दे राव,
एवढ्या एवढ्या उशीर ना काय काम आहे तुझं Pandharpur ला?
परमिशन दे दो यार.
कशाची परमिशन? कधी पण उठतोय आणि खाली जातोय तिकडं, आहे का नाही?
आता काय काम नाही मला, काय करायचं घरात बसून तर.
हम्म, घरात बसून काय
मला आईस्क्रीम खायचंय.
खाई मग मी कुठं नको म्हणते.
<laughs> खा घे मग, तुला कोण नको म्हणलंय आईस्क्रीम खायला?
जा खा जा, जा
भैयाला सांग की आणायला.
तू आणि भैया बघ.
आणखी लगा
हेन गेले गे, मी नसतो आणत. तुझी तू आणायचं, तुझी तू खायचं, मी काय
आणखी कोण आण चॉकलेट कोण
कोणाला आणायचं? कोण आणायचं?
आईस्क्रीमचा चॉकलेट कोण आण चॉकलेट कोण आण
कोण कोण तेच विचारतोय, कोणाला आणायचं आहे?
आईस्क्रीमचा आणखी लगा.
तसलं काय नसतं. मी येणार आता रात्री दहा वाजता. बाय.
एव- एवढ्या उशिरा काय गटूळ आहे तुझं Pandharpur आत?
<laughs>
हे एवढ्या उशिरा काय काम आहे येड्या?
मजानं म्हणलं ग मम्मी, समजा करो बात को यार.
कशाचा समजा करो?
काय काय बोलायचं अवघड झालंय जरा. बोललं मजानं काय तर.
मज्जाने काय बोलायचं? आता दहा वाजता म्हणतेस, पप्पा सुद्धा येतील आठ साडेआठ वाजता, आणि तुझं दहा वाजता काय गटूळ आहे Pandharpur आत?
हम्म. नदीमध्ये पाहून येतो जरा.
अं, नदीमध्ये नदीला आलाय पूर आणि पवायला चाललाय.
पूर नाही आता एवढं, तसं पाणी सोडलेलं लय, पण आज कमी केलं वाटतं.
मला फ्राईड मोमोज
हे तसलं काय अन्न करू मोमोज आणि फोमोज
तुला वाटतंय का मी आणेल मोमोज बिमोज?
आणलं का? आणखी लगा काय तर भारी आण खाय.
कशाचा लागा काय तुला? हिला काय असं खाण्याशिवाय दुसरं ध्यान नसते, सारखं बाहेरचं खाऊ वाटतं.
नाही मी खात तरी पण सारखं.
पण मी काय आणत नाही कधी, एकटा खाऊन येतो.
सगळ्या घरात कोण कोण खात सगळ्यात जास्त बाहेरचं?
प्रज्वल
भैया.
कधी खाल्लं ग?
रोजच
रोज रोजच खातो आणि मग तू कधी खाल्ले?
रोज खातो रोज, कारण आल्यावर ना घरी जेवतच नाही ना, मग त्याच्यावरूनच
बघितलंय कधी मला खाताना बाहेरचं?
बघायची काय गरज आहे?
समजतंय तू.
अरे भूक कमी केली मी जरा, आजकाल डाएट वर चाललोय.
अं, हा हा, भूक कमी के लागत नाही तुला, कारण तू काहीतरी खातोय असलं
चांगलं.
हम्म. अरे मग जातोय सकाळी घरातनं साडेसहाला निघतोय आणि येतोय पाक एक दीड दोन ला.
त्याच्यामुळे. हम्म.
मग भूक लागणार का नाही आधी मधी?
मग कबूल कर ना मग तू खातोय म्हणून बाहेर.
मग मी हवा खातो आणि त्याच्यामुळे मला भूक लागत नाही परत, समजे?
हा, बाहेरची हवा खातोय. होय होय, शान आहेस तू. जा आपला, तुला जायचंय ना.
काय रे लगा, आला आला मित्र पण आलेला आहे. सो बाय, जाऊया आता जरा. मौसम है सुहाना, चलते घूमते फिरते नदी के पास जाके आते हैं.
काय रे लगा, आता कडी कसं लावायचं? मी मोबाईल आहे माझ्या हातात. मम्मी बाय कडी पण लावून जाऊया मित्रांनो. सांगते ती काय ना काय सारखं काम. मग पिशवी कशाची घेऊन आला अण्णा? पिशवी कशाची घेऊन आला म्हणलं?
बघ चालू केलाय टाकायला
कपडे इस्त्रीला टाकाय घेऊन आलेत अण्णा. अण्णाचा पण चॅनल आहे इंस्टाग्रामवर, पंढरपुरी अण्णा. आज सगळ्यांचं प्रमोशन करूनच टाकू आपण. पंढरपुरी अण्णा बघा लय भारी फूड Vlog टाकतोय. नाही खरंच भारी टाकतोय, मी उगाच म्हणत नाही. भारी टाकतोय म्हणून भारी म्हणायचं त्याला. मग कुठे जायचं अण्णा?
मंदिरात.
Vitthal मंदिरात जायचंय.
हा.
चला जरा आज एकादशी आहे, पण एकादशी दिवशी Vitthal मंदिरात पण जाऊन येऊया. अण्णा कसं येड्यावानी करतो रे तू? हे आता इकडून बघ एवढ्या लांब आलो, आता म्हणतोय कुठं आलो पुढं. ती टाकायचं होतं कपडे इस्त्रीला. पेट्रोल लय झाले गाडीचं. आलो फायनली तिथं. अण्णा आता इस्त्री इस्त्री करायला टाकतोय आणि मग इस्त्री करायला टाकून कपडे आपण जाऊया नदीला जाऊ, Vitthal आच्या मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ. कालच करणार होतं दर्शन, पण काय कारणास्तव मला वापस यायला लागलं आणि त्याच्यामुळे मी करू शकलो नाही. मग आता अण्णाने इस्त्री करायला टाकते, जाऊया मग मंदिरात. चला पाया पडून झालं. अण्णा लय मोठी भक्ती करतोय माहित आहे. अण्णा किती वेळ पाया पडतो रे तू? हा देव पावतोय असं?
पाच मिनिट झालं. होय.
लोक लय खतरनाक आहे, पाच मिनिट पाया पडते देवाच्या. मी नुसतं पडतो, आपली पण भक्तीच आहे तसा विषय नाही, पण ही जरा जास्तच वेळ पाया पडतोय. काय काय विश मागतो रे तसं? प्रार्थना काय करतो भावा?
काय नाही नुसतं वीस वीस काय नाही, पाय पडत बाद झालं.
हा मग नुसतं पायाच पडायचं.
हम्म.
ठीक आहे, चांगलंय, भक्ती करतोय भाऊ.
पाणी कमी झालं, लयच कमी झालं.
हा कमी झालंय पाणी दिसतंय. इकडं बघा मंदिर ती सगळी पाण्याखाली गेली ती, आणि दोन दिवसापूर्वी पाणी हिथं होतं. आता घाण जरा जास्त झाले, ठीक आहे. दोन दिवसापूर्वी पाणी हिथं होतं. अण्णा लगा तू लगा Vlog चालू केल्यावर काय बोलत नाही, असं लय बोलतंय हे मला. मग मी ह्याला म्हणत असतो अरे व्हिडिओ चालू असता तर किती भारी झालं असतं. अण्णा बोलतच नाही व्हिडिओ चालू असलो. ए चले पुंडलिकाच्या मंदिरात जायचं आहे म्हणतात, शंभर रुपये पर पर्सन.
कुठं जायचं? शंभर रुपये ना दीडशे रुपये चालू आहे तिथं.
दीडशे रुपये
मग रेट वाढलं सगळं.
भावा, जहाजत बसून चाललोय आपण दीडशे रुपये द्यायला. चला रे मित्रांनो, इथनं पाणी दाखवतो. आता इथनं पुढं तर जायला लय रिस्की दिसतंय. हो इथंच घसरायला लागलं सगळं. ठीक आहे, इकडं बघा सगळं पाणीच पाणी आले मंदिराच्या आसपास. हे मंदिर पाण्याखाली, तिकडं बघितलं तर पुंडलिक मंदिर, ती सगळी पाण्याखाली गेले. तिकडच्या बाजूनं पण जाऊन आपण Vlog बनवतोय. आणि तिकडं आपल्या मागे इस्कॉन मंदिर पण आहे, कुठं तिथं ती निम्म पाण्याखाली गेलंय, सगळं पाण्याखाली चाललंय. चल चल चल.
कधी बोललो ते जायचं फिरवून येतो म्हणा.
हो, फ्री मध्ये
बाबा आपण दोघं बसलो, बोट जाईल पाण्याखाली.
एक कितीला फ्री मध्ये आहे?
ए येडिया, आपला व्हिडिओ बघितल्यावर ना आपल्याला धरून म- ए मन- मूर्ती आहे कशाची तरी.
मग
मित्रांनो, जुन्या काळातली मूर्ती गावली मला.
जुनं आत्ता केलेली मूर्ती भावाची.
तुटले तुटली ती. ए कोण म्हणलं तुला आता केले? जुन्या काळातली मूर्ती आहे ती, जरा समजून घेत जा की अण्णा.
कॉफी आहे ना?
स्वतःच्याच दुकानात विचारतोय कॉफी आहे ना, कसं करायचं रे. हो का, हे अण्णाचं नाश्ता सेंटर आहे. सिद्धी, सिद्धी नाही, Hirai coffee and snack centre. Snack कधी खाल्लं नाही कारण संध्याकाळी चालू असतं ह्याच्याकडं. पण कॉफी मी पिलो ह्याच्या आधी, पण भारी बनवते ती कॉफी. आणि मग आपण आता ती पण पिऊन जाऊया. कॉफी पण आलेली आहे,
गोड आहे, गोड आहे.
ही बघा कॉफी, आपली हॉट कॉफी. आणि पिऊया चला. लईच गरम दिसते.
गरम आहे. मशीन मशीन कॉफी गरम आहे.
मशीनवर बनवता काय?
मग पुढं मशीन आहे.
बर, इकडं मशीन आहे. लगा लईच ॲडव्हान्स झालंय मग तुम्ही म्हणायचं.
पुण्यावर मशीन आणली.
हा
पुण्यावर मशीन आणली. चालू झाल्यापासून चालू चालू केल्या.
बर, भारी येईल का मग. ठीक आहे, उलट जात नाही का आपण? तिकडून जायला पाहिजे होतं.
मंदिर कुठे आहे? तिथे इथे पुढे गेलं मंदिर येते.
भावा मंदिर येतंय की, पण आपण चुकीच्या बाजूने आलो ना. कुठनं घुसलोय?
अरे आपण सरळ काम कधी केलेत का? आपण सरळ काम सगळे चुकीचे काम केलेत आपण. सगळी काम उलटी केलेत आपण. इथं कशाला जायचं मग?
भावा पण प्रदक्षिणा कशी पूर्ण व्हायची आपली? आलोय तसं काय तर पुण्य तर मिळू दे की.
इथं उलटी चालू करू आपण आधी मग.
उलटी प्रदक्षिणा म्हणतोय हा?
हा,
लय शहाणा म्हणावं. पाच मिनिट देवाच्या पाया पडतोय माहित आहे, आणि प्रदक्षिणा उलटी घालतो काय.
अरे आपण सरळ काम कधी केलेत का?
गाड्या लय घेऊन येते ते बाबा. आज लाईन जरा मोठी आहे. आज काय एकादशी आहे, एकादशीमुळे आपण आलो इकडं. अं, प्रदक्षिणा बघू आम्ही पूर्ण करतो, त्याचा काय विषय नाही. आता अण्णा जरा हे, समजून घ्या अण्णा, <laughs> ते कधी चालत नाही एकतर.
आपला विराज शिंदे नाही, विराज शिंदे आणि काय म्हटलं बघ
हा, काय म्हणतोय?
मामा
काय
पैसे दिले त्यांना मामा दहा रुपये होते.
काय बोलतोय? भगवान के नाम पे दे दे बाबा. मला देतो का नाही तो? मी पण गरीब माणूस आहे.
संपले वा.
तुला लय देतो का नाही सांग, खरं खरं सिरियसली विचारतोय.
दहा
हा, मी पण हेच बिझनेस चालू करणार आहे तर देवा मंदिरा शेजारी.
दहा होते तिथे.
बघा लाईन किती मोठी आहे. आज एकादशी आहे त्याच्यामुळे लाईन मोठी आहे. पण अण्णा मला काय पटलं नाही बरं का, हे माझ्यापेक्षा मोठा भिकारी तुला दुसरा कसा दिसला? हम्म, किती रुपये दिले?
हा, दहा रुपये होते खिशात, दहा रुपये देऊन टाकले.
किती रुपये दिले?
आता पुण्य भेटणार.
दहा रुपये दिले.
मग तेवढंच पुण्य आहे थोडं.
येडा घ्यायला काय? अरे पुण्य मिळू दे की, माझ्यापेक्षा गरीब कोण आहे तुला सांगतो काय, पुण्य मिळू दे. मैं भी चाहता हूँ तुझे पुण्य मिळे. <laughs> समजा.
तुला राहिली आता
हा? आणि मग सांगितलं का ती दोन महिला काय म्हणत होत्या?
पुढे पुढे
थांब थांब, पुढे जाऊ सांग. ती लय भारी इन्सिडेंट होता. <laughs> आम्ही असंच चालत चालले आलो. मग सांग काय म्हणले तिथं. हम्म सांगतो का नाही, व्हिडिओ काढतोय मी.
तर त्यातली एक बाई काय म्हणली वाटतं, इथंच थांब, आपण भीक मागू, आज एकादशी आहे, पैसे भेटते म्हणजे जास्त, दोघं तिकडे समजून जाऊ.
<laughs> कोण ना कोण काय काय ना काय देतच म्हणत होते.
हा
<laughs> मग अण्णा म्हणला आपण दोघं पण थांबू बाबा. <laughs> अण्णासारखे दिलदार माणसं मिळू शकते ती मला माहित आहे.
त्यांच्या पुढे थांबू आपण दोघं.
तू बाबा मला त्यांना दहा रुपये दिले, मला दिले नाही. मला पण मिळले पाहिजे, अन्याय होतोय, मी एक गरीब माणूस आहे.
ऑनलाईन आहे का
ऑनलाईन आहे, ऑनलाईन म्हणलं तर नव्वद रुपये चार्ज लागते, दहा रुपये फ्री आहे की.
तुझं? ऑनलाईन आहे का सांग पहिला. हा मग तू कशाला गरीब झाला? ऑनलाईन माणूस गरीब नसतंय
बाबा डिजिटल भिकारी दाखवू का तुला? तुला डिजिटल भिकारी दाखवू का मी? हिथंच डिजिटल भिकारी दाखवेल मी.
म्हणजे, पण ते खरं भिकारी नसतात ना. मग तू पण खरा भिकारी नाही आहेस, मग तुला पैसे का देऊ? खरा भिकारी कोण? त्याच्यावर काय नाही काय नाही तुझं.
पटत नाही आपल्याला, नाही पटत नाही.
मग
मी तुला डिजिटल भिकारी दाखवेल, मी त्यातलाच एक आहे.
दाखव चल. व्हिडिओ चालू ठेवायचा म्हणजे जेवढे भिकारी भेटते तिकडे विचार तुमचं ऑनलाईन आहे का म्हणायचं.
बघा भावा, जर डिजिटल भिकारी दिसला तर मला काय देणार सांग?
हा चल बघू, चल तर पहिलं.
देणार काय ते सांग. बाकी चल तर ते तसलं काय नाही,
घरी कुठं दादा?
दिसणारच आहे, त्याचा काय वाद नाही त्याच्यात, पण दिसला तर काय देणार सांग मला.
मी कंगाल बँकचा अध्यक्ष, तुला काय देऊ तू सांग,
मग मी का हुडकू डिजिटल भिकारी?
काय पाहिजे तुला?
तू म्हणला डिजिटल भिकारी हुडक,
हा पुढं काम तुला काय पाहिजे सांग, का पण दे, काय आहे पाहिजे ते सांग ना.
मला काय मिळलं पाहिजे ना त्याचं. गाडी घेतो आपलं, चल. मी नाही हुडकत डिजिटल भिकारी.
देतो तुला काय पाहिजे तू, चल पुढं.
बघा पाचशे रुपये
हा अजून चल पुढं.
फेकतंय नसतंय, देत असतो तर मी लगा आता हुडकून दाखवलं असतं.
तो दिले म्हणलं ना बाकी
दे आधी पाठवायचे, मी तुला माघारी पाठवणार जर नाही मिळाला तर.
दिलं बस, दिलं की बस तुला.
हे खोटं बोलतंय एक नंबरच, पटत नाही असलं आपल्याला खोटं बोलल्याला.
तू कुठं तुला पाचशे देणार मी मी सांग.
बघा दत्त घाटावर जायचं का ते मगाशी तिथनं आलो की आपण तिथं.
आपल्या ठरलंय मंदिरापाशी आपण कुठे थांबणार तुम्ही? मंदिरापाशी ना, मंदिरा उडका तिथं.
ये तो गलत बात है बेटा.
पाचशे रुपये देतो ऑनलाईन टाकतो तुला पाचशे, लगेच ऑनलाईन टाकतो. हुडकून दाखवतो डिजिटल मला
असते ते तशी डिजिटल भिकारी, पण आता टायमिंग त्यांचं भीक मागायचं संपलं. आराम करू दे की त्यांना पण, पाहिजे का नाही आराम त्यांच्या जिंदगीत? पण मी न करता पण असते ते रे डिजिटल भिकारी. मित्रांनो, तुम्ही पण बघितले असतील, मी पण बघितले ते डिजिटल भिकारी.
मला दाखव ना, मी नाही बघितले. मला दाखव तर पाचशे देतो म्हणतो ना मी. तू मला डिजिटल भिकार दाखव, तुला पाचशे देतो मी लगेच. भांडणं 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 दाखव.
पण पण चालू असते मित्रांनो. किती दोन का घेतलं? कितीला घेतलं?
नाही
कितीला आहे का?
आज एकादशी नाही का बाबा?
एकादशी आहे की. ते पहिला वाला तोडतोय होय आता. त्याला म्हणलं पहिला तोडतोय.
हा, मला आपल्या ब्लॉग मध्ये घे, व्हिडिओ मध्ये घे मामा.
मामा कधीपासून करताय धंदा?
आता फार दिवस झाला, पंधरा वीस वर्ष.
पंधरा वीस वर्ष झालं हेच करताय.
हा, काय करायचं बसून?
बर,
देवाच्या नावाने पाहिजे.
म्हणजे आता वय किती आहे तुमचं?
किती असेल तरी सांगा.
मला बघून कसं काय अण्णा किती असेल?
सत्तर झालाय.
सत्तर झालं का? बर, म्हणजे पन्नास पासून करताय हे. बर, कुठल्या ठिकाणी इथंच करता काय?
हो, येतच
बर, फिक्स आहे.
फिरत नाही कुठे.
बर,
ए, याला यात्रेला वगैरे जातो ना.
हा हा हा, यात्रेला फक्त जाता. ठीक आहे, आपल्या दोघांची भेळ आलेली आहे आता.
स्नॅप.
म्हणजे स्नॅप टाकते मिनिटाला स्नॅप टाकतो. कसं आहे स्नॅप? पण इथली भेळ अजून जम्बो कचोरी, जम्बो कचोरी एवढी मला नाही आवडली. स्पेशल म्हणजे फेमस इथली तीच आहे, आवडली तशी, पण एवढी पण हे नाही जेवढी मला दहीपुरी आवडली. दहीपुरी लय भारी लागते इथली. पण आता दह्याचं काय खायचं मला नाही. आणि मग आधी भेळ खाऊ, पाणीपुरी खाऊ. आताच आर्यन दादाने आपल्या दुकानातनं घेतली सेल्फी स्टिक. पप्पा बसले दुकानात आणि ही सेल्फी स्टिक घेतली. सगळी चेक केली ना भाऊ? सगळी चेक करून घेतली. बटन वगैरे याला आहे, असा रिमोट आहे स्पेशल दाबायचा, आणि लांबनं सुद्धा सेल्फी काढू शकताय ब्लूटूथचा यूज करून. चला तर आपलं सगळं काम झालेलं आहे. जरा पुसट पुसट दिसायला लागलं कारण लिक्विड लावलंय ना त्याला. गोरिल्ला ग्लास टाकला, अन्नाचं हे लावलं, घेतले सेल्फी स्टिक, सगळं झालं. थोडंसं पुसट पुसट दिसायला लागलंय कारण ती लिक्विडमुळं. चल रे वळव की मागं घे. पप्पा येतो म्हणले साडेआठ वाजता, आता सात साडेसात वाजले तर ठीक आहे, आता डायरेक्ट घरी जाऊ. आता व्लॉगची एंडिंग इथंच करू. तर व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला लाईक करा. असेच Pandharpur आणि बाहेरची Vlog पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अण्णा काय म्हणतो जाता जाता? धन्यवाद तर मन भावा.
धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.